नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेवटचे फक्त 30 दिवस आपल्या हातामध्ये आहेत, एक महिना आपल्या हातामध्ये आहे. मग या एका महिन्यामध्ये आपण आता दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यास कसा करायचा आहे जेणेकरून आपल्याला अबोव्ह 90 मार्क्स मिळतील, तर ही स्ट्रॅटर्जी नेमकी आपण कशी आखली पाहिजे यावरती आपण चर्चा करूयात. बघा मित्रांनो, अजून जरी सुद्धा आपला अभ्यास खूप कमी झाला असेल तरी सुद्धा आपल्याला आपल्या पॉझिटिव्ह माइंडसेटने पुढे जाऊन चांगले मार्क आपल्याला मिळू शकतात. फक्त मेहनत करणं खूप गरजेचं आहे, कष्ट करणं गरजेचं आहे. तर या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूयात. अतिशय महत्वाची आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. चला जाऊयात पुढे. तर बघा, या ठिकाणी सगळ्यात पहिला मुद्दा मला असं सांगावा असं वाटतो, इयत्ता दहावीमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क मिळवायचे असतील या 30 दिवसांमध्ये अभ्यास करून, तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे माइंडसेट आता तुम्हाला शिफ्ट करणं गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही निगेटिव्ह माइंडसेटमध्ये होतात, आतापर्यंत तुम्हाला खूप कमी मार्क मिळत होते, तुम्हाला सहामाहीला कमी मार्क मिळालेले आहेत, तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये कमी मार्क मिळालेले आहेत, इतर सगळ्या चाचण्यांमध्ये कमी मार्क मिळालेले आहेत, तरी सुद्धा तुम्हाला इथून पुढे एका महिन्यामध्ये अभ्यास करून चांगली स्ट्रॅटर्जी वापरून चांगले मार्क मिळू शकतात. कारण सुरेश भट यांच्या काही ओळी आहेत, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. उद्या पुन्हा नव्याने तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे आणि त्या अभ्यासाची सुरुवात तुम्हाला आजपासून करावी लागणार आहे. आज म्हणजे आजपासून, कारण संत कबीर म्हणालेले आहेत, कल करे सो आज कर, आज करे सो अब कर. ही व्हिडिओ झाल्यानंतर लगेच तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. माइंडसेट पहिला शिफ्ट करा, पॉझिटिव्ह माइंडसेटने आपल्याला पुढे जायचं आहे. पण नुसतंच पॉझिटिव्ह माइंडसेट नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला कष्ट करणं पण गरजेचं आहे, अभ्यास करणं पण गरजेचं आहे. आपल्या आयुष्यातले हे शेवटचे 30 दिवस हे खूप महत्वाचे आहेत. जितकी मेहनत कराल तितका जास्त फायदा होईल. बघा मित्रांनो, 3 प्रकारचे विद्यार्थी असतात. एक असतात कष्टाळू. कष्टाळू विद्यार्थी खूप सारे कष्ट करत असतात, दिवस रात्र अभ्यास करत असतात, प्लॅनिंग करतात, कसा अभ्यास करायचा, काय करायचं, आणि त्या प्रत्येक वेळेचं त्यांना महत्व असतं. प्रत्येक सेकंद सेकंद, प्रत्येक मिनिट, प्रत्येक तासाचं जे चांगलं नियोजन करतात, कष्ट करतात, अभ्यास करून चांगले मार्क मिळवतात. दुसऱ्या प्रकारची मुलं असतात कष्ट टाळू. ती मुलं कष्ट टाळण्याचा प्रयत्न करत असतात. शाळेमधून शिक्षकांनी अभ्यास दिला तरी तो टाळतात, म्हणतात की सर ऑलरेडी गणिताच्या शिक्षकांनी खूप सारा अभ्यास दिलेला आहे, तुम्ही कशाला देता, तुम्ही उद्या अभ्यास द्या. अशा प्रकारे कष्ट टाळणारे मुलं असतात. आणि काही मुलं असतात की कसं टाळू, म्हणजे अभ्यास मी कसा टाळू, तर बाबा मी अभ्यास का नाही केला तर माझं पोट दुखत होतं, असं होतं, तसं असतो होतं. तर अशा प्रकारची मुलं असतात. एक असतात कष्टाळू, दुसरी कष्ट टाळू आणि तिसरी कसं टाळू. तर याच्यामधली कष्टाळू मुलंच पुढे जात असतात. त्याच्यामुळे तुम्हाला कष्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट तर पाहिजे, त्याचबरोबर कष्ट करणं खूप गरजेचं आहे. ओके, याच्यानंतर पुढचा एक महत्वाचा मुद्दा आहे मला असा दिसतो या ठिकाणी बघा की 70-30 जो काही नियम आहे, तो रूल आहे, तो लक्षात घ्या. कसं असतं माहितीये का, की संपूर्ण पुस्तक आता वाचत बसायची गरज नाहीये. त्या पुस्तकामधले महत्वाचे धडे कुठले आहेत, महत्वाची प्रकरणं कुठली आहेत ते समजून घेणं गरजेचं आहे. जसं की गणित भाग 1चा जर तुम्ही विचार केला, गणित भाग 1 मध्ये बघा पहिलं प्रकरण 12 मार्काला, दुसरं प्रकरण 12 मार्काला, शेवटचं प्रकरण 12 मार्काला आहे. या तीन प्रकरणांना मिळूनच 36 मार्क आहेत. आता 40 पैकी 36 मार्क तीन प्रकरणाला आहे. म्हणजे तुम्ही जर इथं 50% अभ्यास केला तर तुम्हाला मार्क किती मिळतात? 90%. म्हणजे 50% धड्यांचा अभ्यास करून तुम्हाला 90% मार्क मिळतात. तर एवढी गोष्ट तुम्ही जरा नीट समजून घेतली पाहिजे. 50% अभ्यास करून तुम्हाला जर 90% मार्क मिळत असेल तर खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचंय की आता सगळा फापट पसारा करत बसायचा नाहीये. ज्या प्रकरणाला जास्तीत जास्त मार्क आहेत त्या प्रकरणाला चांगले मार्क आहेत त्याचा अभ्यास करा. एखाद्या विद्यार्थ्याचा अभ्यास झिरो झालाय, त्याने फक्त पहिली 50% गणित, पहिली 50% प्रकरणं करायची, अर्धी अर्धी प्रकरणं जरी केली तरी चांगले मार्क मिळू शकतात, तरी चांगल्या मार्कांनी तुम्ही पास होऊ शकताय. ज्याचा अभ्यास काहीच झाला नाही त्याने, ज्याला आउट ऑफ मिळवायचे त्याला संपूर्ण अभ्यास करणं गरजेचंच आहे. पुढचा महत्वाचा मुद्दा, मागील वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या आपण बघणं गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास, प्रत्येक विषयांच्या जुन्या प्रश्नपत्रिका निदान 5-5 तरी सोडवणं गरजेचं आहे. आता या प्रश्नपत्रिका जर तुमच्याकडे नसतील तर काळजी करायची गरज नाहीये, तुमच्यासाठी त्या फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रश्नपत्रिकांची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकताय. त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट्स मी तुमच्यासाठी शेअर केलेले आहेत. इम्पॉर्टंट नोट्सची सुद्धा लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा डाउनलोड करू शकताय. ओके, तर बघा तिसरा मुद्दा आहे अभ्यासाचे स्लॉट्स बनवणं गरजेचं आहे. आता इथं वेळापत्रक, टाइम टेबल बनवणं गरजेचं आहे. वेळापत्रक बनवताना काळजी घेतली पाहिजे. वेळापत्रक असं बनवा की जे आपल्याला झेपलं पाहिजे. वेळापत्रक असं बनवा की ज्याच्यामध्ये मिनिटां मिनिटाचा वापर झाला पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि हे वेळापत्रक बनवताना तुम्ही दिवसाचं वेळापत्रक 3 स्लॉटमध्ये बनवू शकताय. पहिल्या सकाळच्या स्लॉटमध्ये तुम्ही काय करा, सकाळी समजा 5 ते 8 किंवा 6 ते 9 मध्ये तुम्ही पाठांतर करा आणि अवघड विषय जसे गणित, विज्ञान तर यांचा अभ्यास तुम्ही करू शकता. म्हणजे सकाळच्या स्लॉटमध्ये तुम्ही जे अवघड विषय असतील, गणित असेल, विज्ञान असेल, यांचा तुम्ही अभ्यास करू शकताय, जे विषय अवघड असतात, कारण सकाळी सकाळी आपलं माइंड एकदम फ्रेश असतं. त्याच्यानंतर दुपारचा जो स्लॉट आहे 2 ते 5 असेल, दुपारचा जो स्लॉट आहे आता 2 ते 5 म्हणा किंवा त्याच्या म्हणजे सुट्ट्या असतात शाळेला त्या टायमिंगचा आहे. दुपारच्या स्लॉटमध्ये हा वेळ परीक्षेत, त्यामुळे या काळामध्ये अजिबात झोपा काढायच्या नाहीयेत. कारण जेव्हा जेव्हा तुमच्या शाळेतल्या सगळ्या पूर्वपरीक्षा संपतात, अंतर्गत मूल्यमापन संपतं, त्यावेळेस सुट्ट्या तुम्हाला मिळतात आणि त्या सुट्ट्यांमध्ये जर दुपारच्या स्लॉटमध्ये जर तुम्ही झोपलात तर गडबड होईल. त्याच्यामुळे दुपारी सुद्धा तुम्हाला झोपायचा नाहीये, सराव पेपर, Question Paper सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि संध्याकाळी तुम्ही भाषा विषय जे आहेत त्या भाषा विषयांचा अभ्यास करू शकताय. म्हणजे जो सुट्ट्यांचा काळ आहे तुम्हाला आता पूर्व परीक्षा झाल्यानंतर मधल्या काळामध्ये ज्या काही सुट्ट्या आहेत त्या सुट्ट्यांच्या काळामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट सकाळी तुम्ही करू शकताय अवघड विषयांचा सराव, जसं समाजशास्त्र असेल, गणित असेल, विज्ञान असेल. मग त्याच्यामध्ये तुम्ही असं करा, 2 दिवस गणित सोडवा, 2 दिवस विज्ञानाचा अभ्यास करा, 2 दिवस समाजशास्त्राचा अभ्यास करा आणि संध्याकाळच्या वेळामध्ये तुम्ही भाषा विषयांचा अभ्यास करू शकताय. भाषा विषयांमध्ये सुद्धा जर समजा तुमचा मराठी आणि हिंदीचा पूर्ण अभ्यास झाला असेल तर मग तुम्ही संध्याकाळच्या स्लॉटमध्ये एखादा गणितासारखा विषय किंवा विज्ञानासारखा विषय सुद्धा तुम्ही निवडू शकताय. बाकी टाइम टेबल तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करा. टाइम टेबल कसं बनवायचं यावरती एक स्पेशल व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेली आहे, ती तुम्ही नंतर बघू शकताय. ओके. आणि सध्या जर काही मुलांच्या शाळा चालू असेल तर मग त्यांनी सकाळी आणि संध्याकाळच्या स्लॉटचाच विचार करायचा, दुपारचा विचार करायचा नाहीये. सकाळी तुम्ही गणित, विज्ञान, समाजशास्त्र यांचा अभ्यास करा आणि संध्याकाळच्या स्लॉटमध्ये तुम्ही भाषा विषयांचा अभ्यास करा. आणि भाषा विषयाचा अभ्यास झाल्यानंतर परत रात्री जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तेव्हा तुम्ही परत गणित, समाजशास्त्र आणि विज्ञान यांचा अभ्यास तुम्ही करू शकताय. तर एक स्ट्रॅटर्जी आखा, एक चांगलं टाइम टेबल बनवण्याचा प्रयत्न तुम्ही तुमच्या परीने करायचा केला पाहिजे. ठीक आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी आपण समजून घेतला पाहिजे की बघा स्मार्ट रिव्हिजन तंत्र. रिव्हिजन करत असताना नुसतं वाचतात काही मुलं, बाबा मी वाचलं म्हणजे रिव्हिजन झालं अशातला भाग नाहीये. ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पाठ केलंय किंवा वाचलंय, एकदा पुस्तक बंद करा, डोळे पण बंद करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर आठवण्याचा प्रयत्न करा. आणि उत्तर आठवून किंवा लिहिण्याचा जरी प्रयत्न केला तरी चालेल, पण ते उत्तर आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे पाठ केलं ते मला येतं का, एकदा पुस्तक बंद करून ते समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. चांगल्या प्रकारे मेंदूमध्ये सगळी माहिती साठवली पाहिजे. नुसतंच वाचत गेलाय, तुम्ही रिकॉलच केलं नाही तर मग गडबड होणार आहे. आठवण्याचा प्रयत्नच नाही केला, गडबड होणार आहे. जे वाचलाय ते आपण विसरू शकतो. त्याच्यामुळे हे तंत्र लक्षात घ्या पाठांतराचं. एका प्रश्नाचं उत्तर वाचलं, पाठ केलं की ते डोळे बंद करून आठवण्याचा प्रयत्न करा किंवा कागदावरती लिहून काढण्याचा प्रयत्न करा न बघता, तरच फायदा होईल. नाहीतर मग जेवढं काही वाचलंय ते सगळं आपण विसरून जाऊ शकतो. ठीक आहे. आणि त्याचबरोबर गणिताचा विचार केला, गणित तर आठवून चालणार नाहीये. गणित असेल, विज्ञानाच्या काही आकृत्या असतील तर त्या तुम्हाला प्रत्यक्षात प्रॅक्टिकली काढणं गरजेचं आहे. समाजशास्त्र असेल, मराठी असेल, इतर प्रश्नांची उत्तरं जिथं तुम्हाला पाठ करायची गरज असेल तिथं तुम्ही प्रश्नांचं उत्तर पाठ करून आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विज्ञानाची गणित असतील, गणित विषयामधली गणित असतील, आकृती असतील तर त्या प्रत्यक्षात काढून तुम्ही बघितल्या पाहिजेत. यानंतर एक आहे, काय टाळलं पाहिजे या सगळ्या काळामध्ये. आता या एका महिन्याच्या शेवटच्या काळामध्ये कुठल्या गोष्टी टाळल्या पाहिजेत? सोशल मीडिया. भाऊ, सोशल मीडियाला थोडंसं लांब ठेवलं पाहिजे. इंस्टाग्राम रील असेल, युट्यूब शॉर्ट असेल, या सगळ्या पूर्णपणे आपण बंद केल्या पाहिजे. कारण काय माहितीये का, अभ्यासावरती याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, आपला वेळ सुद्धा जाऊ शकतो, मेंदूवरती सुद्धा क्रिएटिव्हिटीवर परिणाम होतो, तर बऱ्याच गोष्टीवरती परिणाम होत असतो. त्याच्यामुळे या गोष्टीपासून लांब राहा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, नवीन संदर्भ पुस्तके. वर्षभर तुम्ही एखाद्या नोट्सचा अभ्यास करत असाल तर परीक्षेच्या काळामध्ये सुद्धा त्याचाच अभ्यास करा. नवीन काहीतरी संदर्भ पुस्तकं आणली, त्याचा अभ्यास करायला गेलात तर एका प्रश्नाचं उत्तर 2-3 संदर्भ पुस्तकं, 2-3 प्रकारच्या जर नोट्स बघितलं तर प्रत्येक नोट्समध्ये वेगवेगळं असू शकतो. वेगवेगळं म्हणजे थोडीशी त्याच्यातली वाक्यरचना वेगवेगळी असू शकते. त्याच्यामुळे पाठांतर करताना थोडीशी गडबड होऊ शकते. त्याच्यामुळे एकाच संदर्भ पुस्तकाचा वापर वर्षभर जर तुम्ही केला तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो, कन्फ्युजन होणार नाहीये. ठीक आहे. नवीन संदर्भ पुस्तक जे आहे त्याचा वापर करू नका. आणि आरोग्याची काळजी घेणं हे शेवटी खूप गरजेचं आहे.
काही मुलं काय करतात, परीक्षा जवळ आले त्याच्यामुळे 5-5, 6-6 तास फक्त झोपतात, म्हणजे किंवा 4-5 तास झोपतात, त्याच्यापेक्षा जास्त झोपत नाहीये. झोप त्यांना कमी मिळते आणि झोप कमी मिळाली की त्याच्यामुळे मग त्याचा आरोग्यावर परिणाम होतो. सुरुवातीला काय वाटत नाही, पण ऐन परीक्षेच्या वेळामध्ये आरोग्य खराब होऊ शकतं, आपण आजारी पडू शकतो. त्याच्यामुळे एक गोष्टीची तुम्ही काळजी घेतली पाहिजे की झोप पूर्ण झाली पाहिजे. निदान 7 ते 8 तास झोप झाली पाहिजे, याची थोडीशी काळजी घ्या. आणि बाहेरचं खाणं जरा बंद करा किंवा इतर काही कोल्ड ड्रिंक वगैरे हा जो भाग आहे तो बंद करा, जेणेकरून आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होणार नाही. ठीक आहे मित्रांनो, तर एकंदरीत आजच्या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.